अगं छके, तू का आलीस?
अगं सईता, तू कधी आलीस?
मी कालच आलो की ग माय.
चल बसूया.
बसूया.
अगं तसं नाही ग, मग घरी कसं चले मग?
घरी बक्कळ चांगलं आहे ग, जळता जळणार चले, पण मग एक नंद आहे नुसती पितर अक्षय भांडणं करत राहते, कवा भासतात की तिचं काय नाही.
अगं ते आपल्या सीमाचे इथं घर बांधले, चल की बघू चल.
कुठं बांधले?
बांधले.
वा, काय चांगलं बांधले ना. तिचा बाबा तर नुसता दारू पीत गेला की.
पीत गेला ग, त्या भावाला नोकरी लागली, त्यानं बांधले घर भावाने तिच्या.
त्या संत्याला काय?
हा.
आणि ते तर नुसतं टुक्कार हिंडत गेले की ग.
ते काच टुकार आलं, एवढं नोकरी लागली.
अगं ते लाल ड्रेसवर दिसायली साक्षी आहे काय ग?
हो होय की.
आणि इथं कस काय?
अगं तिचं हे झाले, तुटले ग.
मग कसं
काय झाले की आता कोणाला माहित.
शाळेमध्ये सगळ्याला हॅ हू करून दहा पुरायला बोलत गेली, सगळे म्हणत गेले नान नाही ना नान ना, बघ बाई तसंच झालं ग माय. ते सोनी आली की नाही ग?
आली की ग, इथं तिथं जवळच आहे ते दिलेलं घर, येत राहते जात राहते, कळच ना मला, इथं राहते सासरी राहते.
इथंच राहत असेल. नुसती भांडकुदळी होती की मग भांडून नुसतं हे केलं होतं मला तिनं.
तुमच्या दोघीचे का भांडणं झाले ते ग?
अगो तिचा भाऊच माझ्या मागं लागला होता. मी जात गेलो तर ते इमाईन करत गेला आणि माझ्या इकडे मारत गेला, असा चिट्ट्या फेकून मारत गेला. मी म्हणलो त्या भावाला काहीतरी सांग, तिनं म्हणली तूच माझ्या भावाच्या मागं लागत असेल. तिचा काय भाऊ मोठा सलमान खान होय काय?
हाय की आता बी तिथं पडून तेच होय की ग, तुझ्या मागं लागलेलं तुझ्याकडेच बघाली की.
आणि इकडे कसं बघायला मी आणखी लाज नाही भाड्या कुठला.
हो. आणि
हो इकडेच बघायला तिने मग इकडे झालं ग.
वाय गे, तुला डबल पर्पज करते वाटायचं, पळ पळ.
चल चल हो अगं चल चल चल. मग तसं का माणसाला भेव घालायला का मग?
अगं ते अभ्यास करून आहे की नाही येडं झाले, त्याच्या डोसक्यावर परिणाम झालाय वाटायला. झाले का आहे की माहित नाही, म्हणजे सगळी गल्ली म्हणाली तुझ्यामुळेच येडं झाले म्हणाली.
मायामुळे काय मी काय येडं केलं का त्याला?
का आहे की आता कोणाला माहित.